दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
Sambhaji सेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेला जाहीर पाठिंबा दिलाय, असे लेखी पत्र नुकतेच जळगाव दौऱ्यावर आलेले उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांना दिले आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात करण बाळासाहेब पवार पाटील हे उमेदवार आहेत. त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात ते मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाट पाटील यांनी व्यक्त केला आहे. यावेळी बघा काय म्हणाले बापूसाहेब. मुराद पटेल, चाळीसगाव.
जळगाव लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार करण बाळासाहेब पवार हे या निवडणुकीमध्ये आज मितीस तरी आजच्या घडीला किमान दोन लाख मतांच्या मताधिक्याने ते पुढे आहेत. सद्य परिस्थितीत आम्ही संभाजी सेनेच्या माध्यमातून मतदारसंघात जिल्हाभर दौरा करीत असताना विविध स्तरातील लोकांच्या भेटीगाठी होत आहेत आणि ह्या भेटीगाठी होत असताना लोकांची मतं जाणून घेतली असताना लोकांजवळ निवडणुकीचा विषय काढला तरी सहज लोक म्हणतात की यावेळेस मशालच निवडून येणार. काही लोक म्हणतात यावेळेस करण पवारच निवडून येणार. करण दादांबद्दल लोकांमध्ये एवढी आत्मीयता निर्माण झालेली आहे, कारण करण दादा हे काही नवखे उमेदवार नाही आहेत, कारण त्यांनी लोकनियुक्त नगराध्यक्ष ते राहून चुकलेले आहेत आणि त्यांच्या कामाबद्दल, काम करण्याच्या पद्धतीबद्दल लोकांना चांगल्या प्रकारे ज्ञात असल्यामुळे लोकांना असा उमदा तरुण उमेदवार पाहिजेच होता. आणि एकंदरीत लोकांची मतं जाणत असताना एक लक्षात आलं की नुसतं महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर आज भारतीय जनता पक्षाने जी काय कार्यपद्धती अवलंबली आहे, म्हणजे त्यामध्ये आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला हे कळतंय की फक्त आश्वासनं देत राहायचे. या सरकारने पहिल्यांदा सुद्धा लोकांना वाटलं होतं दुसऱ्यांदा निवडून आल्यावर तरी आश्वासनं पाळतील. करोडो लोकांना आम्ही बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देऊ म्हटलं, परंतु त्या पद्धतीने कुठलेही काम झालेलं नाहीये. म्हणजे प्रचंड अशी बेरोजगारी वाढलेली आहे, लोकांना रोजगार नाही, महागाई भरमसाठ वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या खतांच्या किमती, बी बियाणांच्या किमती भरमसाठ वाढवलेल्या आहेत. वरून त्या वाढलेल्या किमतींवर जी एस टी घेतात, म्हणजे शेतकऱ्यांची लयलूट चाललेली आहे. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षण परवडत नाहीये, त्यांची फीस भरली जात नसतानाही त्या फीसच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांची लूट लूट चाललेली आहे. अनेक आश्वासनं, मग त्यामध्ये महिला सक्षमीकरणाचा विषय असेल, फक्त यांचे हवेत वल्गना चाललेले आहेत. एकंदरीत या सर्व प्रकाराला जनता कंटाळलेली आहे आणि म्हणून लोकांच्या मनात हा प्रचंड राग आहे. या रागाचा उद्रेक असा होणार की येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक ज्यावेळेस मतदान करतील त्यावेळेस हे सर्व आठवणार आहेत. यांचे पंतप्रधान, मी तर असंच म्हणेन की पंतप्रधान हे भाजपचेच आहे किंवा गुजरातचे आहेत, कारण ते फक्त गुजरातचाच विचार करता आणि त्यांच्या पक्षाचाच विचार करता, सर्वसामान्य जनता म्हणून ते कधीच विचारात घेत नाहीत. म्हणून अशा या लिमिटेड विचार करणाऱ्या पंतप्रधानांना सुद्धा, कारण त्यांनी सांगितलं होतं मागच्या वेळेस ते म्हणायचे की आप अगर मतदान करने को जाओगे तो गॅस सिलेंडर को नमन करके जाना. आज विचार करा, त्या काळात चारशे रुपयाचं सिलेंडर आज यांच्या काळामध्ये अकराशे रुपयाला मिळतंय. अशा पद्धतीने सर्वसामान्य जनतेची पिळवणूक लावलेली आहे. म्हणून एकंदरीत फिर मतदारसंघात फिरताना हे लक्षात आलं की आजच्या परिस्थितीत, सद्य परिस्थितीत करण पवार हे जवळपास दोन लाखाच्या मताधिक्याने आज पुढे आहेत. येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे ओरिजिनल शिवसेना, ती गद्दारांची शिवसेना नव्हे, ती ओरिजिनल शिवसेना, ओरिजिनल राष्ट्रवादी, राष्ट्रीय काँग्रेस आणि आमची संभाजी सेना या सर्व सर्वांचे कार्यकर्ते एक दिलाने आणि एकजुटीने रात्रंदिवस करून रक्ताचं पाणी करून काम करतायत आणि या माध्यमातून हे मताधिक्य येणाऱ्या काळात निवडणूक होईपर्यंत किमान पाच लाखापर्यंत जाईल हा ठाम विश्वास मला वाटतो. आणि या प्रसंगी एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.